शॉर्ट सर्किटमुळे शेताला आग, नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील घटना, आगीत अठरा ते वीस लिंबूची झाडं जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे शेताला लागलेल्या आगीत नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पाचोड येथील शेतकऱ्याचे शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे आणि ही घटना रविवार दिनांक सातला दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. उन्हाच्या तडाख्यात शेतातील विजेच्या खांबावरून गेलेल्या विद्युत तारांचे स्पार्किंग झाल्याने पेटते गोळे शेतात पडले. त्यामुळे ही आग लागल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यामुळे शेतातील शेती उपयोगी साहित्य, स्प्रिंकलर पाईप आणि अठरा ते वीस लिंबूची झाडं आगीच्या विळख्यात जाऊन शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाल्याने ते हवालदिल झाले आहे. दरम्यान, पिकांच्या नुकसानीची माहिती कृषी अधिकारी, तलाठी, महावितरण यांना कळवण्यात आल्यानंतर महावितरण यांच्यासह शिवणी रसुलापूरच्या तलाठी उईके यांनी पाहणी केली आणि या घटनेचा पंचनामा करण्यात आला असून आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी प्रमोद सावदे यांनी संबंधित विभागाकडे केली आहे.